हॅलो, तर आज आपण बघणार आहोत की शेंगदाणा टोमॅटो चटणी कशी बनवायची. तर मी मिक्सरच्या भांड्यात कांदा घेतला आहे कापून, शेंगदाणे घेतले, टोमॅटो घेतला आहे आणि भरपूर लसूण घ्यायचा आहे. त्यामध्ये मी टाकलेला आहे जिरं पावडर, ओवा पावडर आणि थोडीशी बडीशेप पावडर. हे सगळं टाकून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशी एकदम पातळ पेस्ट करायची आहे. ते झालं की पॅन तापत ठेवलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, हिंग, हळद टाकायची आहे, <coughs> कढीपत्ता टाकलेला आहे. आता हे नीट हलवून घेतलं की आपल्याला त्यामध्ये मिक्सरमधून काढलेली पेस्ट ॲड करायची आहे. ही पेस्ट नीट छान परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आता मी टाकलेलं आहे काळं मीठ, आता मी टाकलेलं आहे लाल तिखट, थोडीशी साखर टाकली आहे चवीला. हे छान तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, कोमट पाणी, आणि मग परत एकदा हलवून घ्यायचं आहे. एक वाफ आली की चटणी रेडी आहे. ही आपण डोसा किंवा इडलीसोबत पण ही खाऊ शकतो. सो अशा प्रकारे आपण ही चटणी एकदम फास्टमध्ये केलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करा.